दिंडोरी लोकसभा मतदारसंघ महाआघाडीला स्थिती अनुकूल, तगडा उमेदवार द्या, सहकारी पक्षांनी टोचले राष्ट्रवादीचे कान. दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला अद्याप प्रभावी उमेदवार मिळालेला नाही. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून तगड्या उमेदवाराचा शोध सुरू आहे. त्यामुळे पक्षाच्या नेत्यांसह सरकार सहकारी पक्षांनी राष्ट्रवादीचे कान टोचले आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार आणि केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर Bharti Pawar यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र महाविकास आघाडीकडून झालेल्या प्रचारामुळे या मतदारसंघात अनुकूल वातावरण असूनही राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रबळ उमेदवाराचा शोध अद्याप संपलेला नाही. सध्या येथे भास्करराव भगरे यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र ते फारसे परिचित नाहीत. त्यामुळे प्रभावी उमेदवार असावा असा स्थानिक पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे. या सर्व परिस्थितीत महाविकास आघाडीकडे गाडे उमेदवारांच्या शोधामुळे अडले आहे. या मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे C P M J P Gavit यांचा पेठ सुरगाणा आणि कळवण या भागात प्रभाव आहे. त्यामुळे एक जागा मिळावी या त्यासाठी दिंडोरी मतदारसंघ सी पी एमला द्यावा असा या नेत्यांचा आग्रह आहे. मात्र त्याचा फारसा विचार झालेला नाही. सी पी एम महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे त्यांनी उमेदवारीचा आग्रह मान्य न झाल्यास काय भूमिका घेणार हे अद्याप गुलदस्त्यातच ठेवले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक जाहीर होऊनही दिंडोरी मतदारसंघातील प्रचार आणि उमेदवारी या दोन्ही गोष्टीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चाचपडत असल्याचे चित्र आहे. दिंडोरी मतदारसंघासाठी उमेदवाराचा शोध घेण्याबाबत विविध स्तरावरून नेत्यांकडे रोज नवे नवे निरोप जात आहे. या मतदारसंघात भाजपच्या डॉक्टर Bharti Pawar यांच्या विरोध विरोधात सी पी एमचे जे पी गावित यांची लढत व्हावी असा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय म्हणून डॉक्टर पवार यांच्या कट्टर राजकीय विरोधक आणि सख्या जाऊबाई तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष Jayashree Pawar हा एक पर्याय पुढे येत आहे. चिंतामण गावित यांनी उमेदवारीची मागणी केली आहे.
उमेदवारीचे भिजत घोंगडे हा सहकारी पक्षांना देखील चिंतेचा विषय आहे. या संदर्भात सीपीएमचे नेते माजी आमदार J P Gavit यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे कान टोचले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आमचा विचार करत नाही, किमान त्यांनी प्रबळ उमेदवार तरी दिला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पराभव हे आपले एकमेव उद्दिष्ट आहे. त्यासाठी स्थानिक व वरिष्ठ नेत्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षा आणि सोय बाजूला ठेवून निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार ही एकमेव पात्रता विचारात घेतली पाहिजे. सीपीएमने गेली पाच वर्ष या मतदारसंघात शेतकरी आणि आदिवासींच्या प्रश्नावर खूप मोठे काम केले आहे. आमचा हक्काचा मतदार आहे, त्यामुळे आम्ही ही निवडणूक प्रभावीपणे लढू शकतो असा आमचा आत्मविश्वास आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ठरत नसल्याने भाजपच्या डॉक्टर पवार यांनी आपले डावपेच उघड केलेले नाहीत. प्रचाराचे सखोल नियोजन आणि भारतीय जनता पक्षाची प्रचार यंत्रणा हा त्यांचा यू एस पी आहे. त्यामुळे अद्याप तरी डॉक्टर Bharti Pawar निश्चि निश्चिंत दिसतात. मतदारसंघात महाविकास आघाडीने कांदा निर्यात बंदी तसेच शेतीच्या प्रश्नावर आंदोलन करून वातावरण अनुकूल केले आहे. त्याचा लाभ राष्ट्रवादी काँग्रेसला घेता येईल की नाही ही राजकीय अनिश्चितता सध्या या पक्षाच्या कार्यकर्त्यांची डोकेदुखी ठरत आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.